श्रीमंताची पोरं प्रायव्हेट स्कूलमध्ये जाणार, पैसेवाली पोरं म्हणजे आधी जातीच्या नावावर ह्या समाज व्यवस्थेमध्ये शिक्षण नाकारलं होतं, आता पैशाच्या नावावर शिक्षण नाकारलं जाते. ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं शिक्षण घ्यायचं, बाकीच्यांनी काय करायचं? विंडो शॉपिंग करायची, बघून यायचं नुसतं. एक लाख रुपये, दहा लाख रुपये, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत. आणि म्हणून मग असा एक वर्ग तयार होतोय, तो कष्टकऱ्याचा आहे, कामकऱ्यांचा आहे. हजारो वर्षापासून ज्या जातींना परिघाबाहेर लोटलेला आहे ते अजून तिथंच आहे. जे आरक्षणावर सर्वजित बोलला ना की ते आरक्षण का चेंज होत नाही, का चेंज होत नाही, सर्वजित भैया कसं होईल ते? जोपर्यंत आम्हाला सामाजिक न्याय मिळत नाही, आम्ही सर्वजण जे हजारो वर्षापासून दलित असतील, स्त्रिया असतील, ओबीसी असतील, हजारो वर्षापासून ज्यांना परिघाच्या बाहेर ठेवलंय ते अजून आत आलेच नाहीयेत. ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षण कसं काय काढणार आहे? सामाजिक न्याय आम्हाला मिळाल्याशिवाय ते होणार नाही. आणि तो सामाजिक न्याय कसा मिळेल आम्हाला, तर तो शिक्षणानं मिळणार आहे. तो शिक्षणाने. आणि शिक्षणाचा लिटरली खेळगोंडबा करून टाकलाय, लिटरली खेळगोंडबा. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की झिरो वयापासून चौदा वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्या. आमचे राज्यकर्ते कुणी असू देत, आमचे राज्यकर्त्यांनी काय केलं, सहा वर्ष ते चौदा वर्ष मोफत शिक्षण केलं. झिरो ते सहा, त्यातले तीन वर्षापासून सहा वर्षाचं जे लेकरू असतं ना आपलं छोटंसं, त्याचा मेंदू तेव्हा डेव्हलप होतो. मेंदूची वाढ असते ते तीन ते सहा वर्षात होते, बरोबर? इथल्या टाटाचं पोरग, अंबानीचं पोरग, अदानीचं पोरग, श्रीमंताची पोरं L K G, U K G आणि गरिबांची लेकरं अंगणवाडी. ज्या अंगणवाड्यामध्ये शिक्षणाची सुविधा काय असेल, ज्या अंगणवाडीच्या सेविका शिकतात त्यांना कुठलं ट्रेनिंग नाही, त्या अंगणवाड्यामध्ये बसायला जागा नाही, एवढी सारी गरिबाची लेकरं तिथं येत आहेत, कष्टकरी कामकरी शेतकऱ्यांची लेकरं तिथं येत आहेत, त्यांना ट्रेनिंग नाहीये, कुठल्या शैक्षणिक सुविधा नाहीये, तिथं आमची लेकरं शिकतायत. सर्वात महत्त्वाचं, अंगणवाडीच्या शिक्षिकेला वेतन नाही, तिला वेतनाचा अधिकार नाही, तर त्या शाळेत शिकणाऱ्या छोट्याशा लेकरांना शिक्षणाचा अधिकार कुठून असणार आहे? आणि म्हणून आम्हाला शिक्षण हे राईट एज्युकेशनही पाहिजे की ज्या नाहीये. शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं आणि मग आधी दोन कॉलम करावे लागायचे लागायचे शाळेत जाणारा साक्षर, शाळेत न जाणारा निरक्षर. आता तीन कॉलम, शाळेत जाणारा साक्षर, शाळेत न जाणारा निरक्षर आणि सर्वजित शाळेत जाऊन पण निरक्षर. अशी आमची परिस्थिती आहे. आता पंधरा ते वीस हजार शाळा, प्राथमिक शाळा बंद करायचं चाललंय, माहिती आहे तुम्हाला, बरोबर? त्याच्यामुळं अडीच ते तीन कोटी मुलं अफेक्ट होणार आहेत.
किती मोठी संख्या आहे. त्यातला पहिला जास्त कुणाला प्रॉब्लेम होणार आहे तर पोरींना, लेकरांना. दुसरी ते तिसरी ती शिकली ना तिला काढून टाकणार. पोरींना कोण शिकवतं? एकाच दुसरी आम्ही आपल्या अशा स्टेजवर येऊन बसतो आणि बोलतो, नाहीतर मग त्यांच्या शाळा तिथंच तुटत जातात. आणि मग आम्ही असं म्हणतो की आम्हाला दर्जेदार, आम्हाला संविधानानं सांगितलंय की तो फंडामेंटल राईट आहे आणि म्हणून नुसतं आम्हाला दर्जेदार शिक्षण तर पाहिजेच, समान पाहिजे, शिक्षण समान पाहिजे, समानता पाहिजे त्याच्यामध्ये. नाहीतर मग तुमची पोरं, श्रीमंताची पोरं जाणार मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये आणि गरिबाची कुठं शिकणार? आणि म्हणून दर्जेदार शिक्षण ही आमची मागणी आहे की जी आम्हाला महात्मा फुलेंनी केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. आणि प्रायव्हेट शिक्षणामध्ये काय आहे, तिथं शिकवणारे शिक्षक क्वालिटीचे आहेत का? तो डी एड झालेला आहे का? तो बी एड झालेला आहे का? त्यांना कुणी विचारतं का? इथली कुठली व्यवस्था, इथला शिक्षण अधिकारी त्यांना जाऊन विचारतो का? तिथला अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे का? याच्यावर आणखीन सारे खूप सारे प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून राईट टू एज्युकेशन महत्त्वाचं आहे, राईट एज्युकेशन हे महत्त्वाचं आहे. ते आम्हाला नुसतं गुणवत्तापूर्वक असं असायला पाहिजे, समान असायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.